नमस्कार मित्रांनो, आज कोरेगावचं हिंद केसरी पारंपरिक मैदान. मित्रांनो, खरोखर ह्या मैदानाची अतिशय वाट बघत बसले सगळी लोक आणि खरोखर हे महाराष्ट्राची नजर लागली होती या कोरेगावच्या मैदानात हिंद केसरीचं मैदान कधी पार पडणार. तर मित्रांनो, खरोखर आजचा दिवस मित्रांनो खरोखर आजचा दिवस एकदम चांगला दिवस आणि खरोखर आज एवढे नियोजन खूप सुंदर केलेच. आणि आज पहिलीच मुलाखत विकास सर आणि सूरज आहेत आपल्यासमोर. बघूया आज थोडीशी माहिती घेऊया. दादा नमस्कार.
रामकृष्ण हरी.
दादा, कसं काय कोरेगावचं नियोजन हिंद केसरी मैदान कसं आज पार पडणार?
सालाबादप्रमाणे अक्षय तृतीया म्हणलं की बैलगाडी शर्यत क्षेत्र एकाच ठिकाणी एकवटलं जातं, ते स्थळ म्हणजे कोरेगाव. भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी देवाच्या वार्षिक यात्रेनिमित्त या ठिकाणी सालाबादप्रमाणे सलग एक्क्याऐंशी वर्ष आणि एक त्या दिवशी आम्ही सांग काल लॉट जाहीर करतानाच म्हटलं एक्क्याऐंशी वर्ष आणि एक्क्याऐंशी गट हा एक योगायोग आला आहे. बरोबर सातशे एकोणतीस बैलगाडी स्पर्धकांनी आज सहभाग नोंदवला आणि एक्क्याऐंशी गट नऊ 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 जाहीर झाले. आणि इतिहासात जर बघायला गेलं तर कोरेगावचे म्हणजे बंदीच्या अगोदर पण असेल आणि आम्हाला कळायच्या अगोदर पण हे मैदान चालू आहे. पस्तीस ते चाळीस वर्ष बापू इथं स्वतः झेंडापंच म्हणून काम करतायत आणि इथंच जी वचक होती ती महाराष्ट्राला शिस्त लागाय म्हणून बापू बाहेर ज्या वेळेला पडले आणि तशी शिस्त चालू झाली. म्हणजे कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानानं बरंच काय दिलं आहे. आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये दोन हिंदकेसरी टॉपची मैदानं, एक कोरेगाव आणि एक पुसेगाव हे आहेत. त्यामुळं या मैदानाला जाहिरात पण गरज लागत नाही, माणसं बरोबर ह्या ठिकाणी उपस्थित होतात.
आज कोरेगावचं मैदान म्हणलं की सगळेजण खरोखर प्रत्येक नियोजन लावून येत असते आणि हा को कोरेगावच्या मैदानात कुठल्याही बैल मालकावर अन्याय होत नाही.
बरोबर आहे.
रिक्सर काय असेल निकाल देण्यात येतं. आज आपल्यासमोर आहे सूरज दादा. सूरज दादा आज सगळं कॅमेरामॅनचं आज त्यांच्याकडे असणार आहे. सूरज दादा, कसं नियोजन असेल तुमच्याकडं?
काय आपल्याला लाईव्हच नाही.
लाईव्हचं नियोजन कसं कशी तयारी केली तुम्ही आजची?
हां,
कसं निकालाची कुठल्याही माणसाला कुठल्याही बैल मालकांना कसा निकाल देणार आहे तुम्ही?
काय खाली एक कॅमेरा आहे, वर दोन कॅमेरा आहे ती, त्यामुळे काय निकालाची अडचण येत नाही.
म्हणजे कुठं बी गाडी फॉलो असो किंवा काय परफेक्ट रिक्सर मैदान होणार आपलं आज खरोखरच.
हो.
आणि विकासदादाकडे, विकासदादा आज समालोचक तुमच्याकडे आम्हाला करता बघायला भेटणार आहे, पण कसं तुम्ही या ट्रॅफीची कशी ऐकल्या, कसं मैदान पार पाडायचं आपलं?
तुम्हाला एक सांगू का, हे मैदान पार पाडायचं काम भैरवनाथ जोगेश्वरीचं आहे. जिथं हिंदकेसरी मैदान सातशे एकोणतीस मागल्या वेळेला चाळीस गट झालेले होते. मागल्या वर्षीचा जो हिंदकेसरीचा मानकरी होता स्वराज आणि लाडू आणि सोन्या ड्रायव्हर आमचा सोनगावचा होता. म्हणजे हिंदकेसरी साज मागल्या वर्षीचा बघितला तर स्वराज लाडू आणि सोन्या, यावर्षी पण नवीन चेहरा मिळावा हा बऱ्यापैकी बैलगाडी मालकांचा आग्रह आहे आणि खरोखर त्या सगळ्यांच्या इच्छेला यश मिळावं असं मला मनापासून वाटतंय.
आज खरोखरच को कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात आज सगळ्यांची इच्छा आहे की नवीन चेहरा भेटावा, पण नवीन चेहरा आज कोण भेटणार? आज संध्याकाळी आपल्याला साडेपाच वाजता कळलंच. मग किती वाजता मैदान चालू होईल दादा?
आता लगेच मैदान चालू होईल. एक साधारण दहा ते पंधरा मिनिटात गट आपण बोलवलेले आहेत, येत आहेत गट खाली. हे पाईप लावायचं काम चालू आहे बापूंचं, ते झालं की आणि बापू खाली असल्यानंतर ऐंशी शंभर गट मला वाटतंय साधारण एक्क्याऐंशी गटाला तीन ते साडेतीन वाजतील. सेमी चालू व्हायला साडेचारला बरोबर सेमी होती, साडेचार पावणे पाच पावतर साडेपाच पावतर फायनल अपेक्षित आहे.
किती गट एकदम जाणार आहेत खाली?
दहा दहा गट खाली येणार, ते एक ते दहा खाली येईल, परत अकरा ते वीस, एकवीस ते तीस, एकतीस ते चाळीस, एक्केचाळीस ते पन्नास, एकावन्न ते साठ, एकसष्ट ते सत्तर, एकाहत्तर ते एक्क्याऐंशी, शेवटच्या तेवढ्या एक अकरा गा लॉटचा या ठिकाणी गट येईल.
पुढचं नियोजन कसं केलं? पट्टीवरचं माणसं रोखण्याचं काम कसं केलं?
आता पुढच्या वेळेला जिथं निकाल रेषा आहे, निकाल रेषेच्या पुढं पण दोन ठिकाणी बॅरिकेड आहे, म्हणजे दोन बॅरिकेड एक्स्ट्रा लावलेले आहेत. पब्लिकना आतच यायचं नाही आणि लोकांना माहीत आहे कोरेगावमध्ये शिस्त असते, दोनच माणसं असतात बरोबर गाडीबरोबर. त्यामुळं बऱ्यापैकी जेवढ्या सूचना दिलेल्या असतील, काल पण बघा यात्रा कमिटी आणि शासनाचे जे नियम आहेत त्या नियमानुसार मैदानात इथं लॉबी टचला निकाल नसतो, बादच गाडी. म्हणजे जे जुन्या धर्तीवर जे नियम त्यांनी हे केलेले आहेत, आता ह्या वेळेला काय केलेलं आहे त्यांनी की बाबांनो काही मैदानात कुठं कुठं अडचण आली, बाबा पट्टीवर पाय असला की काही जण म्हणतात ह्याचा जरा थोडा पुढं आहे, मग पुढं आला की पाय बाद. त्यापेक्षा ह्याने एकच ठरवलं, पट्टीच्या मागच थांबायचं, पट्टीवर पाय आला की गाडी बाद. आणि अनावधानानं काही मैदानात आपण असं पण बघितलंय की बैल सुटताना झेंडा पडताना अचानक आता तो बैलच आहे, अचानक पाय पुढं घेतो काय घेतो, तो जर हवेत असेल तर गाडी बाद नाही. म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या सुधारणा हिंदकेसरी मैदानात केलेत आणि त्यांच्या आज त्या अंमलबजावणी त्याची व्हावी पूर्णता आणि अंमलबजावणी झाली तर एक शंभर टक्के शिस्तबद्ध मानाचं हिंदकेसरी मैदान आज या ठिकाणी पाहायला मिळेल.
विकास सर, ह्या दोन वर्षात लय नियम बदलले आणि खरोखर बैल मालकाला चांगला संधी भेटली, काय सांगशील?
हां, तुम्हाला एक सांगू का, नियम बदलले म्हणजे परिवर्तन काळाची गरज आहे. पहिलं एक ते त्रिकाला बाधित ते लक्षात घ्या, म्हणजे बदल झाले पाहिजेत. म्हणजे कालाय तस्मै नमः, जसा काळ बदलल तसं आपण पण बदललं पाहिजे आणि तसंच आपण राहिलं पाहिजे. हे आपल्याही बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं शाश्वत सत्य.
जेव्हापासनं पवनदादा कॅमेरामॅन आले आणि जेव्हापासून लाईव्ह दिसायला लागली, पण खूप खूप माणसं घरातनं आनंद घेतात. काय सांगशील, आज प्रेक्षक आज भरपूर आनंद घरातनं बघणार आहे.
मला एक सांगू का, म्हणजे आपल्या या बैलगाडी शर्यत क्षेत्राची क्रेज जी आहे, आपण म्हणतो चौदा देशात, चौदा देशात नाही अजून वाढलेले आहेत देश, म्हणजे बऱ्यापैकी सगळीकडे बघतात. ज्या म्हणजे नॉर्वे, नॉर्वेमधनं आमचे एक मित्र आहेत, मी तुम्हाला मागं पण एकदा मी यूट्यूबवरून सांगितलेलं होतं की त्यावेळेला त्यांनी म्हणजे तीन महिने त्यांना सूर्यच बघायला नसतो, पण दररोज मैदान बघायला भेटतं, त्यामुळे ती लय आनंदी आहेत. म्हणजे कुणाचा आनंद कशात आहे. आणि हे बैलगाडी शर्यत क्षेत्र महाराष्ट्राची परंपरा जरी असली तर आज महाराष्ट्रातला सर्वात टॉपचा खेळ म्हणून या बैलगाडी शर्यत इकडे बघितली जाते. मी बैलगाडी मालकांना खरोखर मनापासून धन्यवाद देईन. बंदीच्या आठ वर्षाच्या कालावधीमध्ये जिथं बैल बघायला नव्हता, म्हणजे बऱ्यापैकी बेंद्राला सुद्धा ट्रॅक्टरची मिरवणूक होत होती, पण तरीसुद्धा आमच्या या बैलगाडी मालकाने त्यांचा छंद नाद जोपासला आणि आज हा नाद महाराष्ट्रातला सर्वात लोकप्रिय ठरतो, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि आम्ही त्या बैलगाडी शर्यत क्षेत्राचे घटक आहे, त्याच्यापेक्षा दुसरा अभिमान काय.
मित्रांनो, खरोखरच आज एवढा आनंद आला की विकास सरांनी आणि खरोखर विकास सरांच्या आपले पहिल्या चॅनल, आपल्या इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर पहिलीच मुलाखत आणि खरोखरच आपल्याला कधी कधी मागं सर म्हणले नाही. सूरज असो, पवन असो, किरण बस असो, विकास सर, सगळ्यांनी मला समालोचकांनी मला सहकार्य केलं आणि खरोखरच आज मला इथं संधी भेटली काम करायची. आणि संध्याकाळी आपल्याला कळलं सहा ते सहा ते साडेसहा वाजता.
आणि आमिर भाऊ, तुम्हाला एक सांगू का, संधी भेटल नाही, हा खेळच असा आहे, अनोळखी माणसाशी ओळख करून देणारा. आमिर DANGE कोण आहे ते एका जगदायला मरस्तवर कळालं नसतं, पण याला निमित्त आहे आपली बैलगाडी शर्यत.
बरोबर आहे,
बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ना कोण पाहुणा आहे, ना कोण रावळा आहे, ना काय आहे, ना रक्ताचं नातं आहे. पण रक्ताच्या नात्या पलीकडल्या जो नातं जोपासलं जातं हे बैलगाडी शर्यत क्षेत्रात जोपासलं जातं. त्यामुळं ज्याच्याकडं जे काही गुण आहेत ते स्पार्क व्हायला थोडा वेळ लागतो, पण नक्कीच या बैलगाडी शर्यत क्षेत्रात सगळ्यांना न्याय मिळतो. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, कारण दिवस हा प्रत्येकाचा आहे.
बरोबर आहे,
फक्त आजचा नसेल तर उद्या नक्की तुमचा असेल, हे एक गोष्ट लक्षात ठेवा.
बरोबर. खरोखर खरोखर विकास सरांनी खरोखर दिलाची गोष्ट बोलली आणि खूप भारी वाटलं त्यांचं आज ऐकून. खरोखर मित्रांनो, आज संध्याकाळी सहा वाजता आपल्याला हिंद केसरी कोरेगावचा मानकरी, एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा, आज संध्याकाळी कोण होणार एक नंबरचा मानकरी. आणि खरोखर आज दिवसभर आपले अपडेट चालू असणार आहे. नवीन असेल तर फॉलो बटन आपण यूट्यूब चॅनल लिंक पाठवणार आहे, त्याला बी सबस्क्राईब पाठवून घ्या.
आणि बैलगाडी मालक जेवढे सहभागी आहेत त्या सर्वांना आमच्या अखिल भारतीय समालोचक संघटना, अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना, यूट्यूब चॅनेल यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा तुम्हाला या आजच्या या हिंदकेसरी मैदानासाठी.
चालेल, धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. ओके.